Ekata-Akshaybhasha kathaspardha 2025 यातील द्वितीय क्रमांक विभागून विजेती कथा. शीर्षक आहे पांथस्थ. लेखिका सुहासिनी चित्रे. रमाबाईंनी घड्याळात पाहिले. कुठल्याही क्षणी बाप्पाजी म्हणजे प्रोफेसर मानसकुमार क्लिनिकमध्ये आले असते. आजचे काम गुंतागुंतीचे आहे हे त्यांच्या लक्षात आले होते. त्यांना बाप्पाजींची काळजी वाटत होती, म्हणून त्या विचारमग्न झाल्या होत्या. घासून पुसून चकचकीत केलेला मोठा चांदीचा दिवा त्यांनी पेटवून मध्यभागी टेबलावर ठेवला. उदबत्तीचा पुडा आणि झेंडूची फुले शेजारी ठेवली. धूपदानामध्ये धूप घालून ठेवला. प्रत्येक खुर्ची, प्रत्येक टेबल त्यांनी जागच्या जागी ठेवला. आपल्या कामात जराही अव्यवस्थितपणा त्यांना चालत नसे. अगदी बाप्पाजींचे सुद्धा त्या ऐकून घेत नसत. त्यांचे दिसणे, वागणे आणि बोलणे सगळे अगदी मजबूत असे. त्यांना आठवले, मानसकुमारांना क्लिनिकचे नाव श्रद्धा ठेवायचे होते, तर रमाबाई साधना नावावर अडून बसल्या होत्या. शेवटी सिद्धी क्लिनिक असे नाव निवडले गेले. तसे पाहिले तर गेल्या 18 वर्षात रमाबाई आणि बाप्पाजी या दोघांनी अनेक वेळा आपल्या तलवारी म्यानातून बाहेर काढल्या होत्या आणि जेव्हा सामना बरोबरीत सुटला तेव्हाच तलवारी परत म्यानात बंद झाल्या होत्या. त्यांनी आजच्या कामाची यादी बाहेर काढली. इतक्यात बाप्पाजी आले. रमाबाई वाचू लागल्या. आज रेवणगावाहून शीलवती जामकर येत आहेत. वय वर्षे 26. गेल्या वर्षी लग्न झाल्यानंतर 6 महिन्यातच त्यांच्या पतीचा अपघाती मृत्यू झाला. या गोष्टीला 6 महिने झाल्यावर त्या आपल्याकडे येत आहेत. बाप्पाजींनी आपले कपाळ थोडे दाबले. आजचे काम नाजूक, गुंतागुंतीचे, कठीण दिसत होते. त्यांची सर्वच कामे अशी क्लेशकारक असायची. परलोकातील व्यक्तींचे माध्यम होणे ही फार कर्म कठीण गोष्ट. डोक्याला भरपूर त्रास होणार होता, म्हणून त्यांनी आज 2 तास मन एकाग्र करून ध्यान केले होते. तेवढ्यासाठी रमाबाईंनी आज केवळ ही एकच केस ठेवली होती. अशी केस अंदाजे 8-10 महिन्यातून एकदाच यायची. नाहीतर इतर वेळी मुहूर्त, शुभ वेळ, अशुभ वेळ, वशीकरण, पत्रिका वगैरे असत. आश्चर्य म्हणजे ज्या साऱ्या गोष्टींवर स्वतः बाप्पाजींचा मुळीच विश्वास नव्हता, तरीही ते त्यावर खुबीने भाष्य करत. ऐकणारा त्यात खोल खोल गुंतून राही. त्यांचा अजून एक शिरस्ता होता. आपल्या क्लायंटच्या भावनेच्या जंजाळात मुळीच अडकायचं नाही. पण कधीकधी स्वतःच आखलेली लक्ष्मण रेषा त्यांच्याकडून ओलांडली जाई. मग ते शिताफीने मनाला सरळ करत असत.
दरवाजाची बेल वाजली. रमाबाई आपल्या भरदार जाड्या आवाजात शीलवतीबाईंशी बोलत होत्या. तिच्याकडून फॉर्म भरून घेत होत्या, ज्यात अनेक कायदे व अटींचा उल्लेख होता. तुम्ही आत जाऊ शकता. प्रोफेसर मानसकुमारांना सर्वजण बाप्पाजी म्हणतात. हे शब्द बाप्पाजींनी ऐकले. पुढच्या क्षणी पडदा दूर सारून शीलवती आत शिरली. सुंदर चेहरा ओढलेला दिसत होता. नजर हरवलेली. एक वेदना मनात असावी असा भाव. तिच्या पाठोपाठ एक अस्वस्थ पुरुषही आत शिरला. बाप्पाजी प्रश्नार्थक नजरेने बघत होते. मी शीलवती आणि हे माझे दीर सुरंजन जामकर. बाप्पाजींना हे तिसरे कोणी नको होते. त्यांनी त्यांच्या क्लायंटवर आपले मन एकाग्र केले. ते म्हणाले, माझ्यासमोर एकच खुर्ची आहे, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तर शीलवती इथे बसतील. सुरंजन साहेबांना बाहेर बसावे लागेल. मी त्यांच्याशी नक्कीच बोलेन, पण प्रथम मी माझ्या क्लायंटशी बोलेन. सुरंजनला किंचित राग आलेला होता. शीलवती अवघडली होती, पण रमाबाई आत आल्या. त्यांनी परिस्थिती बरोबर हाताळली. थोडे कडक, थोडे गोड बोलून, थोडी स्तुती, थोडी कान उघाडणी झाल्यावर सुरंजन धुमसत धुमसत बाहेर गेला. शीलवतीने आपल्या पतीचा फोटो बाहेर काढला. बाप्पाजी बराच वेळ फोटोकडे आरपार बघत राहिले. एक बटन दाबताच दोघांच्या मध्ये एक झिरझिरीत पडदा खाली आला. धुपाचा सुगंध हवेत पसरला. दूरवरून हलक्या आवाजात अपरिचित असे संगीत ऐकू येऊ लागले. बाकीचे दिवे बंद झाले. केवळ निरंजनाचा हलका प्रकाश पसरला होता. शीलवतीला खूप काही बोलायचे होते. तिच्या मनात प्रचंड घालमेल होत होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. तिला बोलता येईना. बाप्पाजींनी तिला हातांनीच थांबवले. दुसरे काहीतरी बोलू लागले आणि मग त्यांनी विचारले, तुमची पहिली भेट कशी झाली? अजूनही शीलवतीचा ऊर खालीवर होत होता. दूरवर बघत ती सांगू लागली, कॉलेजमध्ये आम्हा मित्रमैत्रिणींचा मोठा ग्रुप होता. त्यात सुकुमार होता. सगळ्यांच्या चर्चा गप्पा होत. दिवस भराभर जात होते. शेवटच्या वर्षाला असताना आमची पिकनिक एका अभयारण्यात गेली होती. मी लंचच्या वेळी हँडबॅगेतून सँडविचचा पुडा बाहेर काढला आणि अचानक एक मोठे माकड माझ्यासमोर येऊन दात विचकत उभे राहिले. मी भयंकर घाबरले, किंचाळले. एका सेकंदात सुकुमार माझ्याजवळ आला आणि त्याने खाऊची पिशवी खेचून दूर भिरकावली. माकड निघून गेले. सारे आमच्या भोवती जमले.
बराच वेळ मी थरथर कापत होते. मला सुकुमारने पाणी आणून दिले. थोडे शांत झाल्यावर आम्ही सारे परत निघालो. त्या दिवसापासून आमच्या दोघात काहीतरी वेगळी जवळीक निर्माण झाली. मी त्याला कुमार म्हणू लागले. त्याला सारे प्रश्न, शंका कुशंका, काळजा सांगू लागले. सर्व आम्हा दोघांना चिडवू लागले. मी एका वेगळ्या जगात प्रेमात पडले होते. दुसऱ्या वर्षी आमचे लग्न झाले. लग्नानंतर मी रेवणगावला गेले. तिथे त्यांचा मोठा वाडा होता. घरी कुमारचे आई वडील, आजी आजोबा आणि जुळा भाऊ सुरंजन होता. जुळे असूनही दोघे भाऊ वेगळे दिसायचे. त्यांच्यात कधीकधी खटके उडत, धुसफूस होई, वाद होत असत आणि मिटत असत. क्षणात युद्ध, क्षणात गळाभेट. बाकी सारे आपापल्या कामात गुंतलेले असत. त्या कुटुंबाचा एकत्र बिझनेस होता. माझे आणि कुमारचे काहीतरी चालले असायचे. कधी सिनेमा, कधी शॉपिंग. टेकडीवर जाऊन सूर्योदय बघायला आम्हा दोघांना फार आवडायचे. कधी कधी सुरंजन आमच्याबरोबर यायचा. त्या दिवशी माझे आणि कुमारचे बारीकसे भांडण झाले होते. मी रुसून झोपले. मला वाटत होतं कुमारने माझी मनधरणी करावी. कुमारच्या हे लक्षात आले नसावे. सकाळी उठून तो मला म्हणाला, चल सूर्योदय बघायला. मी नाही म्हटलं, कारण मी मनातून रुसलेलीच होते. तो गेला. मला तेव्हा समजले नाही. त्याला मी तेव्हा पाहिलं ते शेवटचंच. तो परत घरी आलाच नाही. सुरंजन त्यावेळी त्याच्या जवळपास कुठेतरी होता. त्याने शिकस्त केली, पण कुमार परत नाही आला. ती त्याची आणि माझी शेवटची भेट होती. खरं सांगते, मला कुमार गेल्याचं खूप वाईट वाटलं, पण त्याहीपेक्षा एका गोष्टीचा त्रास झाला. माझं मन मला खातंय की त्या दिवशीच मी का रुसून बसले? शेवटच्या क्षणी मी त्याला का त्रास दिला? मी अशी कशी वागले? आपल्या माणसावर कोणी रुसतं का? बोलता बोलता तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. क्षणभर कुणीच काही बोललं नाही. असं वाटलं कित्येक युगाचा काळ मध्ये गेला होता. धुपाचा सुगंध गडद झाला. पडद्याआड निरंजनाच्या प्रकाशात बाप्पाजी गूढ दिसत होते. त्यांनी पुन्हा पुन्हा मान हलवली. अखेर त्यांनी बोलण्यास सुरुवात केली. शीलवतीताई, सुकुमार तुमच्यावर रागावलेले नाहीत. त्यांना तुम्हाला सुरक्षित ठेवायचं होतं, म्हणून त्यांनी तुम्हाला माकडापासून वाचवले. त्यांना माहीत होते की तुमच्या माहेरी तुमच्या आयुष्यात अनेक त्रास आहेत, म्हणून त्यांनी तुम्हाला सर्वांपासून दूर रेवणगावला नेले.
तिथे तुम्ही आपले जग सुंदर करण्याचा प्रयत्न करत होतात. तुमच्या अनेक योजना होत्या. तुम्हाला असेच पुढे जात राहायचे होते. पण ते झाले नाही, कारण ते होणार नव्हते. सुकुमार हे जग सोडून निघून गेले. बाप्पाजी इथे थोडे थांबले. जणू ते दूरवर कोणाचे तरी ऐकत होते. आता तुम्हाला सुरक्षित जगात ठेवून ते पांथस्थ होत आहेत. म्हणजे काय? ते काय झाले आहेत? शीलवती कापऱ्या आवाजात म्हणाली. बाप्पाजींनी उत्तर दिले, म्हणजे ते अतिदूरच्या प्रवासाला निघाले आहेत. जाण्यापूर्वी ते फक्त एकदाच तुमच्याकडे बघणार आहेत. शीलवती थरथरत्या आवाजात म्हणाली, मग मी काय करू? मलाही पांथस्थ व्हावेसे वाटते. नाही, तुम्हाला पांथस्थ होता येणार नाही. तुमचं आयुष्य असेच पुढे चालू राहील. तसे आपण कोण असतो, कुठे जातो, हे एक कधीही न उलगडणारं कोडं आहे. आपण सारेच प्रवासी आहोत. महापुरात वाहत जाणारी दोन झाडे काही काळ एकत्र यावी तसे आपण एकत्र येतो, अशा अर्थाचा एक श्लोक आहे. पण झाडांना भावना नसतात आणि आपण माणसं एकमेकात गुंतून राहतो. शीलवती बाप्पाजींकडे पाहत राहिली. बाप्पाजींनी तिच्या समाधीचा भंग केला. ते सुकुमारबद्दल बोलू लागले. बाप्पाजींनी जीवन मरणाचा अर्थ बराच वेळ विशद केला आणि म्हणाले, आपण अजून काही वेळा भेटूया. शीलवती ऐकत होती. हळूहळू ती शांत झाली. मग अजून थोडे बोलून बाप्पाजींनी बेल दाबून रमाबाईंना बोलावले. रमाबाई शीलवतीला विश्रांतीसाठी बाजूच्या खोलीत घेऊन गेल्या. दुसऱ्या क्षणी सुरंजन वाऱ्यासारखा आत शिरला. तुफानी वादळासारखा बोलत सुटला. हे पहा, माझा या सर्व गोष्टींवर मुळीच विश्वास नाही, पण वहिनींच्या इच्छेसाठी मी इथे आलो. दुरून गुहेतून यावे तसे बाप्पाजींचे शब्द आले. मला ते समजले आहे आणि सुकुमारलाही ते समजले होते. सुरंजन चपापून थांबला. त्याला या बोलण्याचा अर्थ समजायला जरासा वेळ लागला. एकाएकी त्याच्या तोंडून शब्द आले, म्हणजे मी त्याला ढकलले असं कुमारला वाटलं असणार. पण मी अगदी देवासमोर उभं राहून सांगतो की मी माझ्या भावाला ढकलून मारलं नाही. त्या दिवशी टेकडीवर आमच्यात अचानक काहीतरी बाचाबाची सुरू झाली. मी त्याला काहीतरी बोललो आणि तरातरा त्याला सोडून निघालो.
थोडे दूर गेल्यावर वळून पाहिलं तर तो माझ्याकडेच बघत होता. एकाएकी माझ्याकडे धावत येऊ लागला. मी त्याला हाताने थांब अशा अर्थाच्या खुणा करत होतो. तो थांबला. परत धावू लागला. मध्येच कधीतरी त्याचा पाय घसरला आणि तो टेकडीवरून खाली पडला. मी वेडावाकडा धावलो. जीवाचा आटापिटा केला. सगळ्या अंगाला काटे टोचले. इथे तिथे ओरखडे निघाले. पण काही उपयोग नाही हो झाला. आमची भांडणं खरी नसायची, लगेच मिटायची. मी त्याला सॉरी म्हणणार होतो. त्याने माझी विनवणी ऐकली नाही. तो तसाच गेला. त्याला हे सारं समजलं होतं असं तुम्हाला का वाटतं? बाप्पाजींच्या हातात सुकुमारचा फोटो होता. ते एकाग्र चित्ताने फोटोकडे पाहत होते. तुम्ही दोघे जुळे भाऊ. जुळे असूनही काही प्रसंगी खूप वेगळे. कितीही वाद झाले तरी एक होणारे. एकमेकांचे मन न सांगता समजणारे. म्हणता म्हणता रागाचे रूपांतर प्रेमात होऊन बोलता बोलता मिठी मारणारे. सुकुमारला तुमचा थोडाही राग आलेला नाही, पण तुम्ही त्याच्या मृत्यूचे कारण झालात हेही खरे आहे ना? सुरंजनने दोन्ही हातांनी आपले डोके धरले. तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात देणार आहात का बापाजी? नाही, मी कधीच तसं करणार नाही. कारण तुरुंगात जाऊन कोणालाही पश्चात्ताप होत नाही आणि पश्चात्तापाने चुकीचे परिमार्जन होते. मग मी काय करू बापाजी? माझा सख्खा भाऊ माझ्यासमोर गडगडत खाली गेला. मी त्याला वाचवू शकलो नाही. माझ्या जीवाला शांती नाही. मी सारखा तळमळत असतो. मी कोणाशी नीट बोलत नाही. आई वडील त्यांच्या दुःखात गुरफटलेले असतात. मी काय करू? त्याच टेकडीवरून उडी मारू का? तुम्ही तसे केल्याने कुणाचे भले होणार आहे? आपण कोणतीही कृती करताना तिच्या परिणामाचा विचार करायचा असतो. मग मी काय करू ते सांगा ना बाप्पाजी. हे शहर, हा बिझनेस, आई बाबा सगळ्यांना सोडून दूर कुठेतरी जावंसं वाटतं. बाप्पाजींनी शेजारी झाकून ठेवलेला पाण्याचा ग्लास त्याच्या हातात दिला आणि त्यांच्या टेबलाचा खण उघडून काहीतरी शोधू लागले. त्यांनी एक कागद बाहेर काढला. कागद देऊन त्याला म्हणाले, या आश्रमात जाऊन शारीरिक मेहनतीने वृद्धांची, बालकांची सेवा करायची, करत राहायची. बागेत, स्वयंपाकघरात, खोल्यांमध्ये झाडलोटीपासून असेल ते काम करायचे. दिवसभर कष्ट करत राहायचे. एक दिवस असा उगवेल की मन शांत झालेले असेल. त्या दिवशी शिक्षा संपेल. तेव्हा आपल्या घरी परत जायचे. त्यांच्या हातातला कागद खेचून सुरंजन वेगाने निघून गेला.
शीलवतीला थोडी झोप लागली होती. रमाबाई तिला काय हवे नको ते बघत होत्या. मग तिचा हात धरून रमाबाईंनी तिला खाली नेले आणि टॅक्सीमध्ये बसवून दिले. अत्यंत थकलेले बाप्पाजी आपल्या जागेवर बसले. त्यांनी डोळे मिटले. थोडा वेळ गेला. कॉफीचा सुगंध आला. त्यांनी डोळे उघडले.
रमाबाईंनी ताजी फळे, कॉफी, सँडविच बशीत आणून ठेवले होते.
बाप्पाजी उपकृत होऊन thank you म्हणाले. रमाबाईंनी नेहमीप्रमाणे सरळ सरळ हल्लाबोल केला. काय म्हणाले तुमचे ते मृतात्मे की तुम्ही त्यांना बोलायची संधी दिलीच नाहीत? दमलेले बाप्पाजी हसले. म्हणाले, माझं कधीच कुणाशीही संभाषण होत नाही रमाबाई.
कुणीतरी अदृश्य पेन्सिलीने अक्षरं लिहावी तशी अक्षरं माझ्या मनात उमटत जातात.
ती मला दिसत नाही, ती मला जाणवतात.
परलोकात काय आहे हे मीही जाणत नाही, पण काही गोष्टी मला अस्पष्टपणे जाणवतात.
त्या मी माझ्या क्लायंटला सांगतो. मी अधिक खोलात जात नाही कारण मला तिथे जायचं नाही. आणि अजून एक गोष्ट सांगतो. आज मला असं वाटतंय की दोन विमनस्क झालेले जीव माझ्याकडे आले. मी त्यांना शांत करण्यात काही प्रमाणात यशस्वी झालो आहे. माझ्या या व्यवसायात मला कधीकधी असं थोडं समाधान मिळतं. नाहीतर आरोप, कुत्सितपणा हीच माझ्या वाट्याला येतं. कुणी मला भोंदू लबाड म्हणतात. लोकांच्या दुःखाचा फायदा घेऊन धंदा करतो असं म्हणतात. थोडे थांबून ते म्हणाले, आपण सारे प्रवासी किंवा पांथस्थ या जगात का आलो, कुठे जाणार आहोत, आपले भविष्य काय आहे हे ना तुम्हाला माहीत ना मला.
मलाही अनेक प्रश्न पडत असतात. त्यासाठी मी कोणाकडे जाऊ?
मला कधीकधी अतींद्रिय भास सुद्धा होतात. पण मी खूप विचार करून वागतो आणि जमेल तशी मदत करत राहतो. कदाचित हाही एक प्रकारचा भोंदूपणाच असेल. बाप्पाजी दोन्ही हातांनी आपले कपाळ चोळत होते. नाही बाप्पाजी, तुम्ही भोंदू आहात असं मी कधीच म्हणणार नाही. तुम्ही असंच काम करत राहा, जरी तुमचं काम मला पटलं नाही तरीही. रमाबाई म्हणाल्या. दोघे एकमेकांकडे पाहत राहिले. बोलता बोलता रमाबाई दाराजवळ गेल्या. एव्हाना त्यांना बाप्पाजींशी गोड बोलण्याचा पश्चाताप झाला होता. त्या म्हणाल्या, मी निघते. माझं रात्रीत काही बरं वाईट झालं तर उद्या माझ्याशी स्वर्गात संवाद साधाल तर खबरदार. आत्तापासून सांगून ठेवते. बाप्पाजी म्हणाले, छे छे, मी कशाला तुमच्याशी संवाद साधू रमाबाई. मी उलट तुमच्या दहाव्याला आनंदाने गाव जेवण घालीन.
धन्यवाद.